हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीनं मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी हिंगोलीतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी जाऊन संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष भागवत डोंगरे कडोळीकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं होतं.
च्या या धरणे आंदोलनाचं सर्वप्रथम म्हणजे आज ते अठरा जुलै दोन हजार चोवीस हा दिवस अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन असल्यामुळं आज तो दिवस संघर्ष दिन म्हणून आज संघटनेच्या वतीनं मातंग समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये सर्वप्रथम अनुसूचित जातीला जे आरक्षण तेरा टक्के आरक्षण आहे त्या आरक्षणाचं अबकड वर्गीकरण वर्गीकरण करून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण मिळेल देण्यात यावं, ही एक प्रमुख मागणी. दुसरी मागणी म्हणजे आमची क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोग हा जो दोन हजार तीनमध्ये महाराष्ट्र शासनाने लागू केला होता, त्यांच्या ज्या शिफारशी होत्या त्या शिफारशीची शासनाने आतापर्यंत अंमलबजावणी केलेली नाही, म्हणून ती अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी, ही एक मागणी. दुसरी मागणी म्हणजे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, ही महाराष्ट्रातील नाही देशातल्या लोकांची मागणी, परंतु ती आतापर्यंत शासनाने ती मागणीचा विचार केलेला नाही. म्हणून आमची परत एकदा मागणी आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. अण्णाभाऊ साठे यांचं जे जन्मस्थळ असलेलं वाटेगाव येथे आतापर्यंत स्मारक बांधलेलं नाही, त्या स्मारकाच्या नावाने निधी दिला असं शासन म्हणते, परंतु स्मारक बांधलेलं नाही. त्या स्मारकाचं बांधकाम तात्काळ चालू करण्यात यावं, ही एक मागणी. ह्या राज्य लेवलच्या मागण्या बऱ्याचशा येतात, परंतु काही स्थानिक लेवलच्या मागण्या सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आज रोजी मातंग समाजाला जिवंत असताना जी तकलीफ होते ती मरणानंतरही होत आहे, कारण की या मातंग समाजामध्ये मेलेल्या माणसाला जाळायला जागा नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की ज्या गावामध्ये मातंग समाज आहे, ज्या ज्या मातंग समाजाला स्मशानभूमीची जागा नाही तिथं जागा देऊन शेड बांधून त्यांना स्मशानभूमी देण्यात येऊ, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या नावाने हे प्रशासन शासन खूप मोठा गोगोवा करते, परंतु या हिंगोली शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या नावाने एखादी नियोजित जागा रेकॉर्डला नाही आणि जिथं कुठं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवलेला आहे ती जागा हस्तांतरित आतापर्यंत ही केलेली नाही. म्हणून आम्ही हिंगोली जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीने मागणी करतो की अण्णाभाऊ साठेंच्या जागेचा प्रश्न हा तात्काळ निकाली काढून ती जागा अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला देण्यात.
तुम्ही आज जे एक दिवसीय आंदोलन केलेलं आहे आणि आज ज्या मागण्या तुम्ही हे केलेल्या आहे, जर या मागण्या प- पूर्ण नाही केल्या तर तुमचं समोरचं पाऊल काय असणार?
आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत या शासनाला आणि प्रशासनाला टाईम दिलेला आहे. जर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर परत असाच दिवस आहे सोळा ऑगस्ट. हा सोळा ऑगस्ट हा आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला या भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं, परंतु सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अण्णाभाऊ साठे यांनी आझाद मैदान येथे वीस हजार लोकांचा मोर्चा काढून सांगितलं होतं, ये आझादी झुटी है देश की जनता भुकी. आम्ही तोच दिवस घेऊन तोच दिवस घेऊन आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत शासनाने ह्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सोळा ऑगस्ट एकोणीसशे दोन हजार चोवीसला हिंगोली जिल्हाधिकाऱ्यालयावर मातंग समाजाच्या वतीनं ए बी एस क्रांती फोर्स संघटनेच्या माध्यमातून आणि अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात येईल आणि महाराष्ट्रभर या संघटनेच्या वतीने असे आंदोलन करण्यात येईल.